हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात सर्वजण? माहीत असणार. तर चला, आज व्हिडिओची सुरुवात केलेली आहे. सकाळचे 5:30 वाजलेले. बाहेर पूर्ण असा अंधार असतो बघा आणि थंडीचे दिवस आहेत, भरपूर अशी थंडी असती, उठू वाटत नाही. पण मग काय काय का म्हणजे सकाळची ह्यांची शिप असल्यामुळे उठावंच लागतं डबा वगैरे करायसाठी. तर मी काय नाही, फक्त दोन हातपाय धुवून पटकन आपल्या स्वयंपाकाला लागत असती. आणि त्या स्वयंपाक करायच्या अगोदर किचन वट्टा वगैरे, परत गॅस वगैरे पुसून घेत असती, क्लीन करते, कारण की कॉक्रोच वगैरे इतके झालेले आहेत ना, त्यामुळे मग कसं तरी म्हणजे चांगलंच वाटत नाही. त्यामुळे मग थोडं क्लीन केलं ना तर बरं वाटतं बघा. तर आता ते क्लीन वगैरे केलेलं आहे आणि त्यानंतर मी लगेच पहिला पीठ मळून घेते, कारण की पीठ मळून घेतलं ना तर पीठ चांगलं मुरतं आणि चपात्या पण चांगल्या होतात बघा. तर पीठ मळून झालेलं आहे आणि लगेच मग मी भाजी करायची तयारी करत आहे. तर भाजीमध्ये आज बनवणार आहे दोडक्याची भाजी, ती पण एकदम सिंपल, साधी सिंपलच करणार आहे. जिरे मोहरीची फोडणी दिलेली आहे आणि त्याचबरोबर मी आपला मसाला करून ठेवलेला आहे, अद्रक, लसूण, कोथिंबीर ह्याची आणि मिरची पण आहे त्यात थोडीशी. तिथं पेस्ट टाकून घ्यायची आपल्याला त्यात आणि मस्त थोडं फ्राय करून त्यात थोडी हळदी पावडर वगैरे टाकून आपलं दोडके मी चिरून ठेवलेलं आहे ते टाकून घेणार आहे. जास्त वेळ पण लागत नाही आणि इझी एकदम मस्त अशी रेसिपी आहे बघा. सिंपलच आहे, खायला भरपूर टेस्टी अशी लागते. तर आता मी दोडके टाकून घेतलेले आहेत आणि आता मस्त मिक्स करायचं, एक दोन वाफ द्यायच्या आणि त्यानंतर त्यावर थोडीशी लाल चटणी पावडर, परत आपलं शेंगाचं कूट आणि मीठ वगैरे चवीनुसार टाकून मिक्स करून घ्यायचं आणि त्याबरोबर वरून मी टोमॅटो चिरून टाकलेला आहे.
तर आता भाजीमध्ये सर्व मसाले वगैरे टाकून मस्त त्याला मिक्स करून 2-3 वाफ देऊन टाकलेले आहेत मी. आणि त्यानंतर आता त्यात थोडंसं पाणी टाकायचं, जास्त नाही टाकायचं, कारण की सुकीच भाजी करणार आहे मी त्यामुळे. तर आता मी थोडंसं पाणी वतून घेत आहे त्यात आणि त्याला मस्त असं आता परत थोडा वेळ वाफवून घ्यायचं. आणि दोडके कसं लवकरच शिजतात आणि खायला पण टेस्टी लागतात बघा. तर चला आता ह्याला मस्त असं वाफवून घ्यायचं आणि एका साईडला लगेच मी आता चपात्या करायला घेणार आहे. तर चपात्या वगैरे मी करून घेत आहे. आणि असं आहे ना, सकाळी म्हणजे लवकर उठू वाटत नाही, पण एकदा जर उठलो ना मग काय वाटत नाही बघा. एकदा जर झोप मोड झाली व्यवस्थित अशी तर काय थंडी वाजत नाही, काय नाही, मस्त वाटतं, फ्रेश वाटतं. पण उठायच्या अगोदरच इतका कंटाळा येतो ना, उठूच वाटत नाही अजिबात. मस्त झोपू वाटतं थंडीच्या दिवसामध्ये. पण मग काय नाही, आता ह्यांचं कसं असतं, एक हप्ता फर्स्ट शिफ्ट, परत नंतर ना सेकंड शिफ्ट अशी असते, त्यामुळे मग ह्या गोष्टी दर हप्त्याला चेंज होत असतात बघा, त्यामुळे मग करावं लागतं. तर बघू शकता आता झालेलं आहे. आता आम्ही पहिल्या चपातीला काय करते, आपण पहिली चपाती तर गाईला वगैरे कुणाला देत नाही. आणि कसं असतं त्या तव्यावर पण ना असं साबणाचे वगैरे ते डाग वगैरे असतात ना, किती पण आपण क्लीन केलं ना तरी पण त्याच्या आतमध्ये असतात. त्यामुळे मग मी काय करते, एक छोटंसं पिठाचं हे घेते गोळा आणि त्याला मस्त तेलात डीप करून छान असं क्लीन करून घेते त्या तव्याला. आणि त्यानंतर ना पहिली चपाती टाकते, म्हणजे काय वाटत नाही बघा. छान होतात चपात्या, चिपकत पण नाहीत जास्त. तर तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा तसंच. तर चला आता माझ्या चपात्या वगैरे मी करून घेत आहे पटकन असं. तर भाजी पण झालेली आहे बघा एका साईडला, आणि चपात्या पण मी आता एकदाच करून घेणार आहे. तर आता माझा सर्व स्वयंपाक वगैरे करून झालेला आहे आणि मी त्यांचा डबा पॅक करत आहे. तर भात थोडासा रात्रीचा होता, त्याला मस्त असं जिरा राईस करून घेतलेला आहे फ्राय, आणि तोच मी त्यांना देत आहे. कारण की दुपारी माझं दुसरं म्हणजे बिर्याणी बनवायचा प्लॅन आहे, त्यामुळे मग मी हे आपला साधा सिंपल राईस त्यांना फ्राय करून दिला, नाही तर मी त्यांना गरम करून देत असते. पण असं आता जे आहे ते करून दिलेलं आहे. आणि थंडीच्या दिवसात काय खराब होत नसतं बघा. तर चला आता चपात्या वगैरे त्यांना पॅक करून देत आहे मी. तर व्हिडिओवर तुम्ही आत्तापर्यंत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करायला विसरू नका.
आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर चला आता आवरून झालेलं आहे माझं डब्याचं काम. तर आता मी लगेच आपल्या किचनवरचं पण आवरून घेणार आहे लगे हात, कारण की काय आहे म्हणजे आपण बसलो ना मग ते तसंच राहून जातं. त्यामुळे मग लगेच मी म्हणजे जेवढं उरलेली भाजी वगैरे असेल किंवा चपात्या वगैरे असतील ते एका साईडला व्यवस्थित डब्यात काढून ठेवते रिकामी करून, जेणेकरून म्हणजे जागा पण मोकळी होती आणि चांगलं वाटतं बघा किचनमध्ये मोकळं साकळं त्यामुळे. तर चला आता झालेलं आहे माझं. आता बघा मी सर्व व्यवस्थित भाजी वगैरे काढून घेतलेली, किचन वट्टा पण धुवून घेत आहे आणि त्याचबरोबर गॅस वगैरे पण पुसून घेणार आहे आता लगेच. मग नंतर ना परत मला नाश्ता वगैरे भरपूर असं करायचं आहे. आता तर फक्त ह्यांचं टिफिनचं झालेलं आहे, कारण की नंतर ना परत मग आरवला टिफिन वगैरे करून द्यायला लागतो, तर त्याला वेगवेगळं लागतं, तर त्यासाठी मग त्या परत नंतर ना करावं लागतं मला. तर मी आता करत आहे माझ्यासाठी मेथीदाण्याचं पाणी पित आहे बघा मी. तर मी रात्रीच भिजवून ठेवत असते आणि सकाळी उठून फक्त थोडं गरम करून हलकंसं ते मी रोज सकाळी पित असते गरम पाणी, आणि काय कडू लागत नाही, इतकं मस्त असतं. आणि त्याचे बेनिफिट तर भरपूर आहे बघा मेथीदाण्याचे पाण्याचं, भरपूर असे आहेत. आणि थंडीमध्ये तर प्यायलाच पाहिजे. आपले जॉईंट्स वगैरे काही पण दुखत असतील ना ते सुद्धा थांबतात बघा ह्याच्याने.
तर माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि टाईम झालेला आहे 8:30 होऊन गेलेले आहेत. आरोची मयंकची तयारी केली, त्यांना चाय चपाती मस्त दिली खायला. तर बघू शकता बाहेरचं वातावरण, आत्ता कुठं थोडंसं ऊन आलेलं आहे बघू शकता. तर चला आता आरवला शाळेत वगैरे सोडून येते मी आणि त्यानंतर ना भेटते.
तर इथं बघू शकता आरव मयंकला मस्त असं मी चाय चपाती दिलेली आज खायला, कारण की ते बिस्किट बिस्किट मागतात आणि सर्दी खोकला इतका झालेला, त्यामुळे त्यांना चाय चपातीच दिलेली. कसं त्याने पोट पण भरतो बघा त्यामुळे. तर मी मस्त असं उपमा केला माझ्यासाठी, त्यांनी चाय चपाती खाल्लेलं, त्यांचं पोट पण भरलेलं, त्यामुळे तो नको बोललेला. तर मस्त असं उपमा करून खाल्लेला मी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर भेटूया उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बाय, टेक केअर, काळजी घ्या.